Hi friends, welcome to our channel. आज आपण क्लास थर्ड मराठी वर्कशीट मुलांच्याकडून कशा पद्धतीने एक्झामची तयारी करून घ्यायची याबाबतीत छोट्याशा अशा वर्कशीट घेऊन आलेलो आहोत. सोप्या पद्धतीने कशा सोडवायच्या त्या आज आपण पाहणार आहोत. चला तर मग पहिला क्वेश्चन पाहूया. नवीन शब्द आहेत, त्या शब्दांचे आपल्याला अर्थ लिहायचे आहेत. तर पहिला शब्द आहे सारा. सारा म्हणजे काय, त्याचा आपल्याला अर्थ लिहायचा आहे. सारा म्हणजे सगळा, साफ म्हणजे स्वच्छ, बाक म्हणजे बेंच आणि सुविचार म्हणजे चांगले विचार. ते आपल्याला शब्द बनवायचे आहेत. फन, फळ आणि फस असे शब्द तयार करायचे आहेत. थक, थवा आणि थर, एडका, एरवी आणि एहसास असे वर्ड आपल्याला जोडून बनवायचे आहेत. नेक्स्ट आहे जोड्या जुळवा. समान शब्दांच्या आपल्याला जोड्या जुळवायच्या आहेत. तळे, कणी, शेतकरी आणि गाणी हे शब्द पाहून आपल्याला समान शब्दांच्या जोड्या लावायच्या आहेत. नेक्स्ट आहे एक आणि अनेक. एक आणि अनेक वचन आहे. तर एक मासा आहे तर आपल्याला अनेक मासे काढायचे आहेत. अनेक मासे म्हणजे दोन, एकपेक्षा जास्त, त्याला आपण अनेक म्हणतो. एक गुलाब तर दोन गुलाब, फुले फूल फुले, डोळा डोळे, पेन्सिल पेन्सिल्या, छत्री छत्र्या. नेक्स्ट आहे खालील चित्रांची नावे लिहा. तर कुठलं आहे ते चित्र? घर. नेक्स्ट आहे चटई. हे चित्र चटईचं आहे. खराटा. नेक्स्ट आहे पक्षी. तर असा एक क्वेश्चन आपण सोडून घ्यायचा आहे. नेक्स्ट कोणते लिहा. आवडेल ते काम करायला सांगणाऱ्या बाई, पक्ष्यांचा थवा काढणारी वहिदा. नेक्स्ट घरटे काढणारा अफजल. नेक्स्ट कला शिक्षणाच्या तासाला तुम्ही कोणकोणत्या वस्तू तयार केल्या? फूल, घर, मासा, पान, छत्री, पक्षी आणि बेडूक ह्या वस्तू तयार केल्या. नेक्स्ट आहे तुम्ही कोणकोणती चित्रे काढली? तर आपण कोणती कोणती चित्रे काढली त्या तासाला? फूल, झाड, घर, पक्षी, फळे, प्राणी ही चित्रे काढली. आज आपण क्लास थर्ड मराठी वर्कशीट पाहिलेली आहे. तर अशा वर्कशीटच्या थ्रू आपण मुलांची एक्झामची तयारी करून घेऊ शकतो. तर ही वर्कशीट तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.